राग आला की लगेच रिॲक्ट करतो, आनंद झाला की लगेच रिॲक्ट करतो. कुणीतरी चुकीचं बोलून गेलं की आपणही चुकीचं बोलून वागून लगेच प्रतिक्रिया देत असतो, म्हणजेच रिॲक्ट करत असतो. मात्र काही काळ लोटून गेल्यानंतर आपल्याला असं लक्षात येतं की त्यावेळेस आपण भावनेच्या भरात चुकीचं वागून गेलो, बोलून गेलो आणि पश्चातापाची वेळ येते. रिॲक्ट न करणं तुम्हाला कमजोर नाही तर पॉवरफुल बनवतं. मग तुम्हालाही असा प्रश्न पडलाच असेल की रिॲक्ट करायचं नाही तर काय करायचं? तर Respond करायचं, म्हणजेच प्रतिसाद द्यायचं. रिॲक्ट करणं म्हणजेच काहीही विचार न करता आवेगपूर्ण कृती करणे. आपल्या पूर्वजांच्या काळात ही गोष्ट खूप कामाची होती. म्हणजेच त्यांच्यासमोर एखादा धोका आला किंवा एखादा मोठा प्राणी आला की ते लगेच रिॲक्ट करायचे आपला जीवन वाचवण्यासाठी. उदाहरणार्थ, आपल्यासमोर एखादा धोका मेंदूला दिसतो तेव्हा तो लगेच रिॲक्ट करतो. मात्र आता तर पूर्वीप्रमाणे धोके नाही आहेत, तर तो इमोशनल आणि सायकोलॉजिकल धोक्यांपासून आपल्याला वाचवतो. एखाद्याने आपल्यावर ओरडलं की आपण लगेच रिॲक्ट करतो आपल्या बचावासाठी किंवा आपली बाजू मांडण्यासाठी. मात्र ही कृती लगेच घडते काहीही विचार न करता, त्यामुळेच पश्चातापाची, गिल्टची वेळ येते. तर मग Respond करणं म्हणजे काय? तर एखादी गोष्ट, सिच्युएशन समजून घेऊन त्यावर प्रतिक्रिया करणं म्हणजेच Respond करणं. आपण रिॲक्ट का करतो? आनंद, दुःख, भीती, घृणा, राग, आश्चर्य या आपल्या भावना जेव्हा जास्त प्रमाणात उफाळतात किंवा ट्रिगर करतात तेव्हा आपण सकारात्मक किंवा नकारात्मक प्रतिक्रिया देत असतो. जसा एखादा व्यक्ती आपल्या मनाविरुद्ध वागत असेल त्यावेळेस आपण लगेच प्रतिक्रिया देतो, आपल्याला त्या व्यक्तीचा राग येतो, आपण त्यावर ओरडतो. जेव्हा आपण दुःखात असतो आणि एखादा व्यक्ती आपल्याला सांत्वना देण्यासाठी आपल्या जवळ येतो तेव्हा आपण आपल्या मनातलं सगळं सांगून मोकळं होतो, आपण लगेच प्रतिक्रिया देतो आणि यामुळे समोर जाऊन आपल्याला पश्चाताप किंवा गिल्टची वेळ येते. अशी पश्चातापाची, गिल्टची वेळ येऊ नये म्हणूनच रिॲक्ट करण्याऐवजी Respond करायला सुरुवात करा. तर मग रिॲक्ट न करता Respond कसे कराल? त्यासाठीच नंबर एक, पॉज घ्या. एक लहानसा पॉज तुमच्या नात्यांना, तुमच्या करिअरना, तुमच्या भविष्यांना वाचवू शकतो. हा तुमच्या समोर अशी सिच्युएशन आली जिथे तुम्ही लगेच प्रतिक्रिया देणार असाल तिथे एक छोटासा पॉज घ्या. एक पॉज घेण्याने तुमचा माइंड शांत होतो. इमोशनली विचार न करता लॉजिकली विचार करून Respond करता.
सुरुवातीला हे करायला कठीण जाईल, मात्र जेवढं तुम्ही या गोष्टीची प्रॅक्टिस करत जाल तेवढा तुमचा माइंड Respond करायला लागेल आणि कधी हा तुमच्या जीवनाचा भाग होऊन जाईल हे तुम्हालाच कळणार नाही. नंबर दोन, तुम्हाला तुमचे ट्रिगर माहीत असले पाहिजे. म्हणजेच प्रत्येकासाठी राग येण्याचा कारण एकच नसतो. एकाच सिच्युएशनसाठी दोन व्यक्ती वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत असतात. त्यामुळेच तुम्हाला हे माहीत असलं पाहिजे की तुम्हाला कोणत्या गोष्टीमुळे राग येतोय, कोणत्या गोष्टींमुळे तुम्ही आनंदी होताय, तुम्हाला कोणत्या गोष्टींमुळे भीती वाटते. या सगळ्या भावनांमागचं कारण जर तुम्हाला कळलं तर तुम्ही रिॲक्ट करण्याऐवजी Respond करायला सुरुवात कराल. नंबर तीन, दृष्टिकोन बदला. जेव्हा तुम्ही रोडने जात असाल तेव्हा एखादा व्यक्ती तुम्हाला ओव्हरटेक करून समोर जात असेल तेव्हा तुम्ही लगेच रिॲक्ट करता, तुम्हाला या गोष्टीचा राग यायला लागतो. मात्र याने तुमचाच मूड खराब होतो, तुमच्याच दिवसभराची नियोजित कामे चांगल्या प्रकारे तुम्ही करू शकत नाही. तर या गोष्टीला तुम्ही अशा प्रकारे विचार करून बघा की या गोष्टीने तुम्हाला पाच वर्षांनी काही फरक पडणार आहे का, तर नाही. या या गोष्टीने तुमच्या जीवनावर खूप काही मोठा बदल होणार आहे का, तर नाही. तर मग या गोष्टीला एवढं रिॲक्ट करण्याचं काही कारणच नसतं, पण आपण उगाचच खूप जास्त रिॲक्ट करत असतो. अशा कितीतरी घटना रोज घडत असतात की त्यावर एवढी मोठी प्रतिक्रिया देण्याचं काही कारणच नसतं, मात्र उगाचच आपण आपला मूड खराब करून घेत असतो. तर यावर अवेअरनेस वाढवा आणि प्रतिक्रिया देण्याऐवजी प्रतिसाद द्यायला सुरुवात करा. नंबर चार, आपल्या आवाजाची टोन कमी ठेवा. बऱ्याचदा एखादी व्यक्ती आपल्याला चुकीचं बोलून गेली किंवा टोमणा मारून गेली तर आपण त्यावर लगेच रिॲक्ट करतो, आपण त्यावर रागावतो, आपल्या आवाजाची टोन मोठी करतो आणि ओरडतो. हे बघून समोरचा व्यक्तीही आपल्या आवाजाची टोन मोठी करत असतो आणि ह्यामुळेच वाद उद्भवतो. कधीही अशी सिच्युएशन आली ना जिथे वाद वाढण्याची शक्यता आहे तिथे अवेअरनेस वाढवा. लगेच रिॲक्ट करायचं नाही, तिथे शांत राहायचं. याने वाद तर मिटेलच, मात्र आत्मिक समाधानही लाभेल. आपल्या आजूबाजूला असे अनेक लोक असतात ज्यांना आपण बदलू शकत नाही. अशा वेळेस आपण स्वतःला बदलवायचं, आपण स्वतः शांत राहायचं. त्यांच्यासाठी का तर नाही, स्वतःसाठी, स्वतःच्या आत्मिक शांततेसाठी. तर या सगळ्या गोष्टी फॉलो करून तुम्ही रिॲक्ट करण्याऐवजी Respond करायला शिकू शकता. तर आजपासून प्रतिक्रिया देण्याऐवजी प्रतिसाद द्यायला सुरुवात करणार ना? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.